दरम्यान 1 कोटी 35 लाखांच्या बनावट नोटा प्रकरणी अटकेत असलेला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता छबू नागरेवरही पवारांनी वक्तव्य केलंय. छबू नागरे राष्ट्रवादीत कसा आला याचा शोध घेऊ, तसंच त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही पवारांनी केली आहे. त्याचबरोबर पिंपळगावच्या सभेच्या दरम्यान छापलेल्या पोस्टरवरून भुजबळ गायब झालेत, त्यावरही पवारांनी स्पष्टीकरण दिलंय.
करन्सीच्या प्रकरणात कोणीतरी सापडले, तसं ते खरं काही फार मोठे प्रभावी कार्यकर्ता कोणी होता असं नाही, पण पक्ष वाढत असताना अनेक प्रकारचे लोक येतात. स्थानिक लोकांनी त्याच्यावर थोडंसं लक्ष द्यायला हवं असतं, ते न दिल्यामुळं असे लोक त्या परिस्थितीचा गैरफायदा घेतात आणि त्याच्यामुळं पक्षाला सुद्धा खाली बघावं लागतं. आणि त्याबरोबर जी पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्या इन्व्हेस्टिगेशनमधून वस्तुस्थिती ही वेगळी असली तर आम्ही कोणाला प्रोटेक्ट करणार नाही. वरिष्ठांच्या आदेशानुसार बॅनर लागले. हे असं काही कोणी वरिष्ठांनी असे आदेश कोणी देत नाही, द्यायचं काही कारण नाही, कारण त्यांच्या भुजबळांच्या संबंधीचे आरोप आहेत त्याच्यात सिद्धता होत नाही तोपर्यंत आम्ही एकदम निष्कर्षाला येत नाही. या शहरामध्ये जे बघतो अनेक गोष्टीचं इन्फ्रास्ट्रक्चर जे उभं राहिलं, अनेक गोष्टी इथं डेव्हलपमेंटच्या संदर्भात झाल्या, त्याच्यामध्ये निश्चितपणानं भुजबळांचं योगदान आहे, ही गोष्ट अमान्य नाही. पण त्यांच्या संबंधीच्या ज्या आता चौकशा चालू आहेत, केसेस चालू आहेत, यासंबंधी न्यायालय अंतिम निर्णय देईल, त्याचा आम्ही सन्मान करणार.